काय सांगाल?
आज काँग्रेस पक्षाचे एक ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेस कार्यसमितीचे सदस्य सन्माननीय आमदार अशोकरावजी चव्हाण यांनी आज काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे, अशी बातमी आत्ताच आम्हा सर्वांना समजलेली आहे. ही बातमी ऐकून सर्व त्यांच्या सहकार्याने अतिशय धक्का बसलेला आहे. चर्चा बऱ्याच जणांच्याबद्दल भाजपकडून चालली असली तरी असं काही घडेल असं आम्हाला वाटलं नव्हतं, पण तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. त्यांच्यावर काय कंपल्शन होतं, त्यांना हा निर्णय घ्यायला कोणी बाध्य केलं याबद्दल ते स्वतःच सांगतील. अजून तरी त्यांनी काही पुढची भूमिका स्पष्ट केलेली नाही. काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी स्वतः त्यांची बाईट ऐकली. जन्मापासून ते काँग्रेस पक्षात होते. त्यांनी काँग्रेस पक्षाकरता भरपूर काही केल्याचं ते म्हणत होते. काँग्रेस पक्षाने त्यांना खूप मोठी संधी दिली, आत्ताही देत होते. कालच आमचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला जे आले होते, त्यांच्या समवेत सर्व ज्येष्ठ नेत्यांची रणनीतीची बैठक टिळक भवनला झाली होती. त्यामध्ये आम्ही सर्व उपस्थित होतो, अशोकरावही उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये आम्ही येणाऱ्या राज्यसभा निवडणुकीची रणनीतीची चर्चा केली. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीबद्दलची रणनीतीची चर्चा झाली आणि जवळजवळ संध्याकाळी चार पाच पर्यंत ते आमच्या सर्वांच्या समवेत होते. आणि त्यांच्या डोक्यात असं काही चाललंय असं आम्हाला वाटलं नाही. जाताना ते बाळासाहेबजी थोरात यांना सांगून गेले की आपण अकरा वाजता उद्या म्हणजे आज अकरा वाजता पुन्हा बसू आणि पुढे चर्चा चालू ठेवू. काँग्रेस पक्षाच्या वतीनं जागा वाटपाच्या समितीमध्ये ते त्यांची प्रमुख भूमिका होती आणि काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने त्यांच्यावर प्रचंड मोठा विश्वास टाकला होता. त्यांना प्रचंड मोठी संधी दिली होती, मानाची स्थान दिली होती, सत्तेची स्थानं दिली होती. आमच्या मंत्रिमंडळामध्ये, महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळामध्ये ते एक ज्येष्ठ मंत्री म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने काम करत होते. पण त्यांनी असा निर्णय का घेतला, इतर बऱ्याच जणांनी कशाकरता निर्णय घेतला आपल्याला माहिती आहे. काँग्रेसच्या हा भारतीय जनता पक्षाच्या ऑपरेशन लोटसचा भाग आहे का? अशोकराव यांची पुढची रणनीती जरी जाहीर केली नसली त्यांची दिशा स्पष्ट आहे.
त्याबद्दल भाजपच्या नेतृत्वाकडून बऱ्याच दिवसापासून असं काहीतरी घडणार असं सूतोवाच होत होतं, पण त्या झालेलं आहे. आज आम्ही बाळासाहेब थोरात, नसीमभाई, काही इतर सहकारी आम्ही बसून आमच्या काँग्रेस पक्षाच्या सर्व स विधिमंडळाच्या सदस्यांना संपर्क आम्ही केलेला आहे. उद्या आणि परवा राज्यसभेच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याच्या वेळेला विधिमंडळ पक्षाची मीटिंग घेतली जाईल. परंतु या सर्व परिस्थितीमध्ये आम्ही ज्या ज्या विधिमंडळाच्या सदस्यांचे, नेत्यांची संपर्क साधलेला आहे, कोणीही त्यांच्याबरोबर कुठं जाणार नाही. मुद्दाम भारतीय जनता पक्षातर्फे वावड्या उडवल्या जात आहेत, अमुक अमुक गेले, तमुक गेले, नावं सांगितली जात आहेत, पण त्यावर कोणीही काही विश्वास ठेवू नये. काँग्रेस पक्ष हा जनतेकडे न्याय मागायला जाणार आहे. हे घडतंय ते कशामुळं घडतंय ते महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आज भारतीय जनता पक्षाला लोकांच्या समोर निवडणुकीला सामोरं जायचं धाडस नाही आणि त्यामुळं विरोधी पक्षांचं विभाजन करून, फाटाफूट करून आपल्याला काही संधी मिळते का याचा प्रयत्न चाललेला आहे. त्यामुळं जरी नेते मंडळी गेले तरी त्यांना मतं देणारे मतदार, त्यांचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता ही या नेत्यांच्या बरोबर कधीही जाणार नाही आणि निवडणुकीला जेव्हा ते सामोरं जातील तेव्हा त्याचं खरं चित्र त्यांना त्या ठिकाणी दिसेल. आज आम्ही आमचे सर्व सहकारी खंबीरपणे काँग्रेसच्या मागे उभे आहोत आणि हे जे दुर्दैवी निर्णय अशोकरावांनी घेतलेला आहे त्याबद्दल एक खंत व्यक्त करतो आणि ते काही योग्य निर्णय घेतील अशी अपेक्षा करतो, कारण त्यांनी इतकी वर्ष काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे, काँग्रेसने त्यांना जे काही करायचं ते केलेलं आहे, ते महत्त्वाची पदं दिली होती, पण त्यांच्यावर काय का त्यांना बाध्य केलं गेलं हे काही समजत नाही. ते मला वाटतं एक दोन दिवसामध्ये सांगतील की त्यांच्यावर कसला दबाव होता, त्यांना असा निर्णय घ्यायला का बाध्य केलं गेलं, कोणी बाध्य केलं, कशाची त्यांना भीती होती, हे तेच सांगतील. परंतु या ठिकाणी एवढंच मी सांगू इच्छितो की काँग्रेस पक्ष मजबूतीने येणाऱ्या राजकीय आव्हानाला सामोरं जाणार आहे आणि जरी अशोकराव गेले असले, ही दुर्दैवी घटना असली तरी मला वाटतं काँग्रेस पक्ष मजबूतीने येणाऱ्या आव्हानाला मोदी सरकारचा सामना करणार आहे.
सर, हिंदीमध्ये हिंदीमध्ये.
एक मिनिट.
आज सुबह खबर मिली कि हमारे ज्येष्ठ सहकारी, कांग्रेस पार्टी के वरिष्ठ नेता, राज्य के पूर्व मुख्यमंत्री, कांग्रेस कार्य समिति के सदस्य और जो महाविकास आघाड़ी के जो कोऑर्डिनेशन कमेटी के उसके भी एक अहम नेता अशोक राव जी चव्हाण ने पार्टी का इस्तीफा दिया है और अपने विधायक पद का भी इस्तीफा दिया है. खबर तो धक्कादायक है, चर्चाएं बहुत हो रही थी, लेकिन ऐसे कुछ निर्णय लेंगे ऐसी अपेक्षा नहीं थी, लेकिन उन्होंने ये निर्णय लिया है. उनकी क्या बाध्यता थी, उन पे क्या दबाव था, उनको क्यों ये निर्णय लेना पड़ा, इसके बारे में खुद ही वो बताएंगे. लेकिन जो भाजपा की रणनीति है, अगर जनता का समर्थन नहीं मिल रहा है तो विपक्ष को तोड़ो, विपक्ष के नेताओं को तोड़ो और किसी तरह से चुनाव जीतने की कोशिश करो. लेकिन देखिए, जो तेलंगाना में हुआ, कर्नाटक में हुआ, उसी की पुनरावृत्ति महाराष्ट्र में होने वाली है. एक ज्येष्ठ सहकारी के पार्टी छोड़ने से दुख तो हुआ है, लेकिन हमने आज सुबह सभी कांग्रेस विधायक दल के हमारे साथियों से बात की है, चर्चा चालू. कोई भी इस तरह का कोई निर्णय नहीं लेने वाला. ये सब अफवाहें भाजपा की ओर से फैलाई जा रही है कि कितने विधायक किसके संपर्क में हैं. हमने सारों सारे विधायकों से बात की है, सभी कल मुंबई आ रहे हैं. हमारी कल शायद बैठक भी होगी और इस स्थिति का हम जायजा लेंगे. आ, मैं समझता हूं कि आ, अभी भी भाजपा को चुनाव का सामना करने की हिम्मत नहीं है. अभी भी उनकी तोड़ा फोड़ी चल रही है. शिवसेना तोड़ने के बाद, राष्ट्रवादी तोड़ने के बाद अब कांग्रेस तोड़ने की कोशिश हो रही है. लेकिन मैं समझता हूं कि आम जनता, आम मतदाता जो है, महाराष्ट्र के जो आम नागरिक है, वो जिस तरह से महाराष्ट्र की सरकार का, महाराष्ट्र की राजनीति का क्रिमिनलाइजेशन हो रहा है, वो जनता को बिल्कुल मान्य नहीं है. अशोक राव जी अपनी आगे के रणनीति के बारे में एक दो दिन में घोषणा करेंगे, लेकिन ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण निर्णय उन्होंने लिया है और उनकी बाध्यता के बारे में वो अपने खुद आपको अवगत करेंगे.
Sir, English.
Uh, this morning we heard that our senior colleague, former Chief Minister of Maharashtra, member of the Congress Working Committee, a leader of the Maharashtra Alliance, which was negotiating seat adjustment with our partners, Shri Ashok Chavan, has resigned his membership of the Legislative Assembly and has also resigned from the primary membership of the Congress Party and also from all the positions that he held in Delhi in the Working Committee and other places. It's a very sad decision, although this was being talked about for a long time. We did not think that uh, a person like Mister Ashok Chavan will take such a decision. Uh, Congress Party has given him a lot of responsibilities. He was made Chief Minister on two occasions. He was made a minister in the previous Maha Vikas Aghadi government. Uh, he was member of the Congress Working Committee. He was a leader of the state. He was also a former P C C president of the state. I think what went wrong, who was he upset about, we don't know. He'll himself tell you what happened. But I think uh, it's a very tragic thing. I don't think ordinary Congress worker will appreciate what has happened. Uh, we have uh, met here this morning in my office. Uh, we also contacted all the members of our legislative party. Uh, they are all with us. They assured us that nothing of the sort is happening. Although B J P leadership is spreading rumors that certain two, three M L As are in contact with X Y Z, I don't think uh, anybody is going to leave the party. Uh, as a matter of fact, it is very surprising yesterday itself when uh, the Congress in charge, Sri Ramesh Chennithala, had come to Mumbai, and we had a strategy meeting of all the senior leaders in Tilak Bhavan. Mister Ashok Chavan himself was present. We discussed the strategy for the forthcoming Rajya Sabha elections. We discussed the strategy for our uh, Lok Sabha election, about the seat dis- distribution, and he was very much there, and uh, there was no inkling that he was thinking of such a drastic step. As a matter of fact, while the meeting broke, he assured Balasaheb Thorat that we will meet tomorrow, that is this morning, to further discuss the strategy. Uh, what went wrong overnight, one doesn't know. What was the pressure, what was the compulsion? Uh, we all can guess, but I think he himself will come and brief you as to why did he take a decision.
Uh, was he upset with some leader in the local level? Did he want some position in the state? We don't know. But it's been a very unfortunate decision. But all the members of the legislative party has assured us here that they are firmly with the party, that uh, people do not like such changing over the party and uh, deceiving the party or deceiving and being traitor to the leadership of the party. It's very sad. I think when you go to the polls at the election time, voters will teach lesson to all of them who have deserted the confidence of their voters and changed parties, either to protect themselves from the pressure of the uh, investigative agencies or in the hope of getting some office or whatever. I think uh, people of Maharashtra do not like this. Is not Maharashtra culture to be to deceive the leadership, to deceive the people who voted for them. I think people will teach all of them a lesson.
Sir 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 Marathi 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 sir, तुम्ही एक विधान केलं की भाजपाच्या नेत्यांकडून सुतोवाच केलं जात होतं अशोक चव्हाणांविषयी.
एक सवाल यह है कि आज आज आप लोगों ने
या संदर्भात तुमची कोर कमिटीची अशोक चव्हाणांसंदर्भात कधी यापूर्वी बोलणं झालं होतं का, की तुमच्या संदर्भात विधानं येत आहेत पक्षप्रवेशाविषयी, यापूर्वी तुमचं काय असं बोलणं झालं होतं का?
असं मी बोललो नाही, पण ही विधान येत होती तर तुम्ही मीडियावर चालूच होता, तुम्हाला माहिती आहे.
सर, संजय निरुपम कह रहे हैं,
आमची आमची इंटरनल आमची इंटरनल चर्चा होत होती, पण असं काही घडेल असं नव्हतं. मी आत्ताच सांगितलं आपल्याला की काल दुपारपर्यंत आमची जी स्ट्रॅटेजी कमिटी होती त्याची मीटिंग चालू होती. त्या मीटिंगचे ते सन्मान्य सदस्य होते, ज्येष्ठ नेते होते, ते ठरवत होते की राज्यसभेची रणनीती काय करायची, लोकसभेची जागा वाटप कसं करायचं. अचानक ते असा काही निर्णय घेतील असं काही वाटलं
तो तुमचा त्यांच्याशी काही फोन झाला का? तुमचा काही संवाद होऊ शकला का? राजीनामा दिल्यानंतर काही कारण कळू शकली का?
नंतर नाही झालं.
सर, संजय
आज
सर
निरुपम कह रहे हैं कि
कितने
सर उद्या आमदारांना
पार्टी महाराष्ट्र
लोग कितने लोगों के साथ
तुम्ही मुंबई सोडणार आहे.
के पार्टी लीडर से वो खफा थे, महाराष्ट्र के पार्टी लीडर है, उनसे वो नाराज चल रहे थे, खफा थे.
आपका संपर्क हो पाया है? आज कितने
इसके बारे में उन्होंने वरिष्ठ नेताओं को भी बार बार अवगत कराया था, बावजूद उसके कोई दखल नहीं ली गई, इसीलिए उन्हें आज पार्टी छोड़ने का
देखिए, ये तो उन्हें पूछना पड़ेगा, इसकी हमें कोई जानकारी नहीं है. या तो दिल्ली के वरिष्ठ नेता आपको बताएंगे या वो खुद बताएंगे कि किससे नाराज थे.
आज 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 सबसे संपर्क किया जा रहा था, कितने लोग कितने लोगों के साथ आज आज संपर्क आप लोगों ने किया विधायकों के साथ, कितने विधायकों के साथ संपर्क हो पाया?
बाबा, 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 कल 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 बाबा कल आपको एक एक एक
और जिस तरीके के दावे किए जा रहे हैं कि बारह एम एल ए करीब उनके साथ हैं, जिसमें कई पूर्व मिनिस्टर्स भी हैं जो इस वर्तमान में एम एल ए।
देखिए, हमने तो हमारे सारे विधायकों से कांटेक्ट करने की कोशिश की है, सभी ने अलग अलग तरीके से की है. ये अफवाह तो फैलाई जा रही है, आज पहली बार तो नहीं है, कई दिनों से चल रही है. कोई पच्चीस बोल रहा है, कभी तीस बोल रहा है, कोई बीस बोल रहा है, कोई ग्यारह बोल रहा है. ये तो अफवाह चलाई जा रही है, लेकिन हमने तो अपने साथियों से, अपने विधायकों से संपर्क किया है और सभी ने हमें आश्वस्त किया है कि ऐसे कोई किसी कोई कहीं नहीं जा रहा है. लेकिन अब वो अफवाहें उड़ाने वालों को चलाने दीजिए.
बाबा, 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 अशोक अशोक चौहान
आमदारांची पाठव
काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्याला कंटाळून
अशोक चौहान साहब के बारे में भी इस तरह की बातें जब होती थी, अशोक चौहान साहब के बारे में इस तरह की जब खबरें आती थी मीडिया से, तो आप लोग कहते थे कि अफवाह है।
किसे?
लेकिन जो हमें जानकारी मिल रही है कि बीजेपी राज्यसभा के लिए अभी अपना चौथा उम्मीदवार उतरना चाहती है और इसलिए वो कांग्रेस के कई नेताओं के, कांग्रेस के कई विधायकों के कॉन्टेक्ट में है। तो आपकी जब कांग्रेस में कल आपकी जो विधायकों की मीटिंग हो रही है, तो क्या विधायकों को एक साथ रखने की प्लानिंग भी होगी चुनाव तक?
देखिए, भाजपा अपनी रणनीति तय करेगा, हम थोड़ी उनकी रणनीति तय करेंगे. उनको तीन चुनाव में प्रत्याशी उतारने, चार उतारने, उनका निर्णय है और उनको कोशिश करनी है अपने वोट बढ़ाने की, तो वो करेंगे, उसमें कोई मतलब नहीं है. हम अपने विधायकों की मीटिंग लेंगे. हमारे सी एल पी नेता बाला साहेब थोरात, उन्होंने मीटिंग का नोटिस जारी किया है. हम सबको लेके बैठेंगे और मुझे विश्वास है की कोई अप्रिय घटना नहीं घटेगी.
बाबा, संजय निरुपम यांनी असं म्हटलंय की
नहीं नहीं, उनको एक साथ रखेंगे क्या? उनको एक साथ?
इंटैक्ट रखने की क्या
नहीं
काँग्रेसच्या वरिष्ठ
कोशिश करेंगे?
नहीं, बाबा बाबा बाबा,
नेत्याच्या कारभाराला कंटाळून अ, अशोक चव्हाण यांनी असा निर्णय घेतला.
हे पहा, याबद्दल मी मगाशी सांगितलं, हे तुम्ही त्यांना विचारा, मी त्यांच्या वतीने मी कसं बोलणार?
नहीं बाबा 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 बाबा
बाबा, लेकिन अशोक चौहान ने अपने बयान में ये बात कही है कि हर बात बताई नहीं जाती, ये लाइन उन्होंने कहा.
विधायकों को
उसके बाद ही निरुपम का ट्वीट आया कि एक नेता की कार्यशैली से वो नाराज थे. वो इशारे में कहीं ना कहीं नाना पटोले की तरफ इशारा कर रहे थे, क्योंकि वो बहुत बार ऐसी बातें आई है कि दिल्ली तक नाना पटोले के खिलाफ कुछ लोग गए हैं.
देखिए मैं देखिए अब अब क्या मैं उनका कोई वकील हूं, उनकी तरफ से मैं बात करूंगा? ये तो उनसे पूछिए किससे नाराज थे, क्या नाराज थे, मैं कैसे बता सकता हूं?
पण तुम्हाला काँग्रेस
क्या
सर, केवळ संजय निरुपम नाही, केवळ संजय निरुपम नाही, बाबा सिद्दीकींनी सुद्धा
नाराजगी आहे असं वाटतं का तुम्हाला?
इंटैक्ट रखने की
सोडताना असं म्हटलंय की काँग्रेसमध्ये जे निर्णय घेतात किंवा स्टेटमध्ये जे निर्णय घेतात त्यांच्या सिस्टीमचा प्रॉब्लेम आहे. सो जे नेते सोडून चाललेत ते कुठे एक प्रकारे काँग्रेसच्या सिस्टीम बद्दल किंवा निर्णय प्रक्रिया कार्यपद्धतीबद्दल प्रश्न उपस्थित.
हे पहा, कोण कशा करता सोडून चाललेला आहे तर आपल्याला माहिती आहे. काही दिवसापूर्वी आपले आमचे ज्येष्ठ सहकारी माजी केंद्रीय मंत्री सोडून गेले, ते कशा करता गेले, इतर कोणी कशा करता गेले, आता यामध्ये फार खोलात जायची काही गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे काय ते. तर त्यामुळं ते का गेले स्वतः विश्लेषण देते, दोन दिवसात त्यांनी सांगितलेलं आहे, मी त्याचं स्पष्टीकरण देईन.
तर भाजपने चारशे पारचा नारा दिलेला आहे.
बा, बाबा लेकिन आप अपने विधायकों को इंटैक्ट रखने की
भाजपने चारशे पारचा नारा दिलेला आहे, तो त्यांना स- साध्य होत नाही म्हणून हे फोडाफोडीचं राजकारण केलं जातं असं वाटतं.
असंच होत आहे ना, भाजपला आज महाराष्ट्रामध्ये कुठलीही निवडणूक घ्यायची त्यांची तयारी नाही. ती स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असेल, महापालिकांची निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, म्हणून पक्ष फोडल्याशिवाय आपल्याला लोकांच्या समोर जाता येणार नाही, विरोधी पक्षांना संपुष्टात आणल्याशिवाय आपल्याला जाता येणार नाही, ती रणनीती चालू आहे. पण जितके ती अशा प्रकारे रणनीती चालू होईल तितके लोक त्यांच्या कारभाराला कंटाळून त्यांच्यावर त्रस्त झालेले आहेत, उद्विग्न झालेले आहेत आणि ते आता निवडणुकीमध्ये त्याचा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
बाबा बाबा इंटैक्ट रखने सारे विधायकों को इंटैक्ट रखने के लिए क्या किस तरीके की रणनीति हो रही है?
बाबा, लेकिन बाकी विधायकों को कैसे एकजुट करके रखेंगे? बाबा, एक सवाल.
क्या जब तक वोटिंग राज्यसभा की नहीं होगी तब तक कांग्रेस के सभी विधायकों को मुंबई में रखा जाएगा क्या? और किस
देखिए, पहले तो चुनाव होगा कि नहीं ये पंद्रह को ही पता चलेगा.
हम्म
अगर छह ही उम्मीदवार हो गए तो शायद चुनाव ना हो, तो अगर कोई एक्स्ट्रा उम्मीदवार खड़ा होता है तभी चुनाव की बात आती है.
हम्म हम्म
हमारे सी एल पी नेता बाला साहब जी थोरात, उन्होंने सी एल पी की मीटिंग बुलाई है, सबको बुलाया साथ में, क्योंकि वो पंद्रह को शायद नॉमिनेशन या पर्चा भरा जाएगा तो उस समय सभी विधायक साथ में रहेंगे. तो अगर चुनाव होते हैं तो जो रणनीति करनी है वो करेंगे जरूर.
बाबा, वंचित बहुजन आघाडीवरून ट्विट.
नहीं बाबा, राज्यसभा के लिए राज्यसभा के लिए आ, क्या महाराष्ट्र से कोई उम्मीदवार होगा या फिर पार्टी तय करेगी?
देखो, ये हम थोड़ी तय करते हैं.
नहीं नहीं आपके लोगों की मांग तो होगी कि महाराष्ट्र से।
ये तो देखो, ए आई सी सी से उम्मीदवार तय होके दिल्ली का केंद्रीय चुनाव समिति वो तय करेगी.
बाबा, प्रकाश Ambedkar से आप चर्चा कर रहे हैं, उनका कहना है कि
So in, in English, please, has, has the Congress Legislative Party meeting been called with respect to Rajya Sabha elections? Has a whip been issued? And what are Congress's efforts to keep its talk together till the Rajya Sabha polls?
Uh, The answer is yes, we have called a meeting of the Congress Legislative Party. Appropriate whip will be issued when required. But we are not yet sure whether there will be whether there will be uh, election, because only when more than six candidates file their nomination will there be a need for election. But uh, if election happens, then we'll be prepared for it. And whatever is required to be done to keep our voters together will be done.
बाबा, वंचित बहुजन आघाड़ी का कहना है कि जो हमें बीजेपी की बी टीम बुलाते थे वो आज खुद कांग्रेस बीजेपी की ए टीम बनकर काम कर रहे हैं.
देखो, विषय जो है हमारा आज जो है वो एक विशेष विशिष्ट, बाकी जो लंबी बातें हैं वो जागा वाटपेचा निर्णय वगैरह तो नंतर त्याच्यावर चर्चा करू.
क्या व्हिप क्या व्हिप जारी किया जाएगा?
बाबा, एक सवाल एक सवाल ये है कि पहले मिलिंद देवड़ा गए, उसके बाद बाबा सिद्दीकी गए, अब जो है अशोक चौहान गए.
थोरात साहब, थोरात साहब, क्या व्हिप, एक सेकंड,
कांग्रेस के नेताओं में पिछले मतलब तीन चार हफ्तों में लगातार एक एक नेता निकल रहे हैं. अपने तमाम विधायकों को, नेताओं को एकजुट करने के लिए पार्टी नए तरीके से कुछ कवायद कर रही है, कुछ स्ट्रेटजी बना रही है.
देखिए, कुछ लोगों को कोई पद की पद का आश्वासन दिया है, वो आपको पता है सारा. कुछ लोगों को किस चीज़ का डर है हम नहीं जानते, कोई आ, कोर्ट केस का या कोई ई डी के खतरा है. अपने अपने निर्णय लेने के लिए सभी आ, you know, उन्होंने लिया है. वो आपको समय चलते बता देंगे कि उन्होंने क्यों निर्णय लिया है. लेकिन अब निर्णय अगर किसी कारण से लिया और आप कोई कारण बताने की कोशिश हो रही कि इसलिए गए, इससे नाराज थे, उसमें कोई मतलब नहीं है. जिन्होंने जो निजी फैसला लिया है, एक बहुत दुखी दुखी दुखित करने वाला फैसला है, लेकिन हम उसको स्वीकार करते हैं.
क्या
लास्ट लास्ट क्वेश्चन.
अल्टीमेटली आपको जनता के कोर्ट में जाना पड़ेगा. कुछ बाला, बाला से बात करें, बाला साहब,
क्या क्या थोरात साहब, क्या व्हिप जारी किया जाएगा? क्योंकि जिस तरीके की मीटिंग है, जो सिचुएशन महाराष्ट्र में बनी है, क्या उसको लेकर के
काँग्रेस विधिमंडळ नेते
बाला
व्हिप जारी किया जाएगा?
बाळासाहेब थोरात आपल्याशी संवाद साधतील.
क्या
मराठीत सुरू करा.
व्हिप जारी किया जाएगा क्या?
सर, मराठीत पहिल्यांदा सांगा,
ठीक है,
अशोक अशोकराव चव्हाण यांचं काँग्रेस सोडून जाणं अत्यंत दुर्भाग्याचं आणि वाईट वाटणारं, खंत निर्माण करणारी गोष्ट आहे, ही वस्तुस्थिती आहे.
व्हीप जारी.
काँग्रेसमध्ये त्यांचे वडील, नंतर ते दोघंही मुख्यमंत्री राहिले.
आणि असं काँग्रेसमध्ये काम करत असताना खूप चांगली संधी त्यांना देण्यात आली, देश पातळीवरच्या संधी मिळण्या देण्यात आल्या. यानंतर सुद्धा त्यांनी असा निर्णय का घ्यावा हे अद्याप आम्हाला समजलेलं नाही. परंतु याची खंत आम्हाला आहे, दुःख आम्हाला आहे आणि त्याबरोबर महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा ही गोष्ट बिलकुल आवडणार नाही, वस्तुस्थिती आहे. यामध्ये आणखी पुढे काय होणार हे आज आम्ही सांगू शकत नसलो तरी आम्ही पूर्णपणे काळजी घेणार आहोत. येणाऱ्या राज्यसभेची निवडणूक सुद्धा आम्ही काळजीपूर्वक लढवू आणि लोकसभेची जी निवडणूक आहे त्यामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष, मित्र पक्ष, आमची आघाडी एकत्र पद्धतीनं चांगली लढाई ही निश्चितपणे भारतीय जनता पक्षाबरोबर करू.
जिस तरीके से व्हिप
हिंदी
या सगळ्या संदर्भामध्ये व्हीप जारी
जिस तरीके से व्हिप को लेकर के
बाळासाहेब
करणार आहात का तुम्ही आमदारांना?
चर्चा चल रही है,
याचा व्हीप व्हीपच्या बाबतीत व्हीप देण्याबाबत एक तर आम्ही चौदा तारखेला आणि पंधरा तारखेला सर्व सदस्यांना विधिमंडळाच्या आम्ही बोलवलेलं आहे, त्यांच्याबरोबर चर्चा आम्ही करू.
बाळासाहेब
एवढंच नाही तर राज्यसभेचा नॉमिनेशन जे आहे, उमेदवारीचा अर्ज सुद्धा आम्ही भरणार आहोत आणि व्हीप जारी करणं ही कायदेशीर प्रोसेस आहे, ती योग्य वेळी योग्य पद्धतीने करण्यात येईल.
पण तुम्ही ज्या पद्धतीने विधानभवनाचं घेतलं आहात,
कल कल की मीटिंग को लेकर के क्या किस तरीके से देखते
बाळासाहेब
त्यामध्ये सगळ्या
हैं और
थोरात साहेब
आमदारांशी आपला संपर्क झालाय का?
आज अशोक चव्हाण का जाना क्या समझ आता है?
आज बाळासाहेब
सगळ्या
थोरात साहेब
साहेब,
कल की
आमदारांबरोबर संपर्क
आज
एक
मीटिंग
झालाय?
आज
मिनिट एक मिनिट थांब थांब एक
कल
काँग्रेसच्या सर्व मराठी
एक एक विचारा, एक एक विचारा ना, वेळ आहे आपल्याजवळ.
मिनिट
एक मिनिट, काँग्रेसच्या सर्व आमदारांसोबत तुमचा संपर्क होऊ शकलाय का आणि सर्व आमदारांना मुंबईत कधी बोलवलंय?
हा, नाही नाही आता आमदार हे सहसा मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी असतात, रिमोट प्लेसला असतात, फिरत असतात, त्यामुळे एकदम सर्वांचा संपर्क झाला नाही. परंतु बहुतांशी आमदारांचा संपर्क आमचा होतोय. आमचे काही मित्र सुद्धा त्याकरता त्यांच्याशी संपर्क करतायत आणि त्या बाबतीत कोणतीही गडबड आम्हाला बिलकुल दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
थोरात साहब थोरात साहब हिंदी में कि अशोक चव्हाण साहब का जाना पार्टी के लिए नहीं नहीं
हिंदी हिंदी में जिस तरीके जिस तरीके की अशोक चव्हाण के जाने अशोक चव्हाण के जाने के बाद कांग्रेस किस तरीके से उसको कर रही है और क्या पार्टी कर रही है,
नहीं नहीं अभी अभी ऐसा है कि कांग्रेस तो पूरी तैयार है इलेक्शन के लिए. अशोक राव गए, ये तो दुर्भाग्यपूर्ण है, लॉस तो होता ही है, लेकिन नए लोग खड़े रहेंगे, कांग्रेस आगे फिर खड़े रहेगी.
क्या व्हिप जारी होगा और विधायकों से संपर्क हो पाया क्या?
जरूरत जब होगी, कायदे वो कानूनी ये है, वो योग्य टाइम पर वो व्हिप जारी करेंगे.
सभी विधायकों से संपर्क
थोरात साहब थोरात साहब
राज्यसभेचा उमेदवार निश्चित झालाय
हो सभी विधायकों से संपर्क हो
थोरात साहब थोरात साहब कल
राज्यसभेचा
पाया क्या?
कल क्या विधायकों की बैठक कल विधायकों की बैठक बुलाई गई है, कितने बजे बैठक होगी, कहाँ होगी, थोड़ा बताइए.
उमेदवार निश्चित झालाय का?
नहीं, कल नहीं, चौदह तारीख को बैठक शाम को होगी और पंद्रह को सुबह होगी.
सर, जसं तुम्ही सुरुवातीला म्हणालात की अशोक चव्हाणांना द्यायचं आम्ही काय कमी पडलं जेणेकरून अशोक चव्हाण गेले, तर काय वाटतं, ईडीची भीती होती काय कारण
विधायकों से संपर्क हो पाया सभी से?
आता हे त्यांना खरं म्हणजे त्यांना विचारलं पाहिजे किंवा जनतेला विचारलं पाहिजे का गेले हे, जनता सुद्धा उत्तर देईल.
होतं?
क्या सभी विधायकों से संपर्क हो पाया आप लोगों का?
काँग्रेसचे अकरा आमदार हे भाजपाच्या काँग्रेसचे अकरा आमदार भाजपाच्या संपर्कात आहेत, भाजपाचं ऑपरेशन लोटस सुरू झाले अशी माहिती मिळते, तर तुम्ही सर्व
आप लोग लगातार बातचीत कर रहे थे,
नाही, याच्यामध्ये आकडे तर काही येतात, नावं सुद्धा येतात.
आमदारांना
नावं आपल्या चॅनलवर आल्यानंतर आम्ही विचारल्यानंतर ते सांगतात की आम्ही असं काही नाही, आम्हाला ते चॅनलला फोन करून ते नाव बंद करण्यास सांगतायत.
याचा अर्थ असा की अशी काही अफवा पसरवण्याचं काम चाललेलं आहे. ऑपरेशन लोटस हा तर भाग आहे. अनेक राज्यामध्ये हे उद्योग भारतीय जनता पक्षाने केलेले आहेत. महाराष्ट्रानं हा अनुभव महाराष्ट्र सुद्धा घेतो आहे, परंतु महाराष्ट्रातली जनता आणि देशातली सुद्धा जनता या विषयावर पूर्णपणे भारतीय जनताच्या या कार्यपद्धतीवर पूर्णपणे नाराज आहे.
बरं, तुम्ही सांग
क्या क्या सभी विधायकों से संपर्क हो पाया आज लगातार आप लोग संपर्क
अभी तक नहीं हुआ कि सुबह से बहुत सारे जो एम एल ए लोग होते हैं ना, विधायक जो होते हैं, तो गांव में फिरते, दूर तक रहते, लेकिन सबका संपर्क होगा, कोई प्रॉब्लम उसमें नहीं.
तुम्ही सांगतायत की ज्या पद्धतीने हे लोटस ऑपरेशन सुरू आहे, पण त्या अगोदर अशोक चव्हाण देखील अशाच पद्धतीने बोलत होते की मी कुठे जाणार नाहीये. ह्याच्या अगोदर देखील त्यांचं वारंवार नाव होतं.
ते वंचितच्या
नाही नाही
त्यामुळे बाकीचे काय
बैठकीला पण होते लास्ट केसमध्ये झाली.
हे हेही खरं आहे की काल अशोकरावजींनी माझा संपर्क झाला होता, त्यांचं बोलणं झालं होतं. आज अकरा वाजता बसू आपण म्हटले होते, चर्चा करू पुढच्या निवडणुकांची. त्या ही वस्तुस्थिती आहे.
अकरा वाजता राजीनाम्याला गेले ते.
परंतु अकरा वाजता मात्र फोनवर ते सापडले नाही.
नहीं बाला साहब, अशोक चव्हाण कल तक आपके साथ में थे, आप मीटिंग की तस्वीरें भी आई, क्या आपको अंदाजा था कि अशोक चव्हाण एक अचानक ऐसे कोई फैसला
नहीं, हमें बिल्कुल ऐसा अंदाजा नहीं था, कोई ऐसा प्रॉब्लम लगता ही नहीं था. कभी उन्होंने ऐसा दिखाया नहीं था कि वो कांग्रेस छोड़ के जाएंगे.
सर, काँग्रेस काँग्रेस मुक्त भारत विडा नेमका मग कुणी उचललाय? काँग्रेसने स्वतःने उचललाय की भाजपाने उचललाय?
<laughs> नाही, कोणीही उच्च काँग्रेस मुक्त भारत कधी होऊ शकत नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. ही विचार प्रणाली आहे, विचारधारा आहे आणि ती शाश्वत विचारधारा आहे. ती राज्यघटनेशी निगडीत आपल्या आहे, आपल्या प्रियांबलशी निगडीत आहे, ती कायम राहणार आणि तीच देश टेकवणार.
धन्यवाद. चला, thank you.
चल, thank you, thank you.
हा.